राहतात म्हणते. बघ आता इथे येऊन.
हा घ्या म्हणत होता का मासे?
आता 4 वाज
हा.
श्री
हा.
मासेच बंद केले तर पाणी आटलंय सगळं श्री.
मग ते 4 कवा वाजतात आहे, मग खूप उशीर आहे म्हणते.
चला आता चपात्या झाल्यात, आईंसाठी भाकरी बनवायची आहे. चुलीला मस्त जाळ पण लागलाय आता. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आपल्या घरात कोणी ना कोणी एक मेंबर असा असतो की ज्याला ना चपाती आवडत नाही. म्हणजे सकाळी चपात्या जरी बनवल्या तर रात्रीच्या जेवणात भाकरी ही कंपल्सरी असते, परंतु सकाळी पण भाकरी आणि रात्री पण भाकरी जरी असेल तरी आई आमच्या अजिबात कंटाळत नाहीत. उलट असं आहे की तिन्ही टाईम जरी भाकरी असेल तरी उत्तम, काही पंचपक्वान्न अजिबात लागत नाहीत. सेम माझ्या आईच्या बाबतीत तिलासुद्धा भाकरी लागतेच, म्हणजे तसं एखाद्या वेळी ती ॲडजस्ट करू शकते चपातीसोबत, पण आईंचं कंपल्सरी भाकरी दोन तरी टाकाव्याच लागतात. आणि त्यातल्या त्यात त्यांची आवड अशी आहे की म्हणजे गॅसवरची भाकर चिखलासारखी लागते असं त्या म्हणतात. म्हणजे त्यांना चुलीवर प्रॉपर मागून पुढून भाजलेली भाकरी जी असते ना तर ती खूप आवडते. तसं गावाला वगैरे कुठं गेलं पाहुण्यारावळ्याच्यात तर त्या ॲडजस्ट करतात, पण पोट बिघडतं म्हणतात चपातीने किंवा मग गॅसवरचं भाकरी खाल्ल्यानंतर शक्यतो. त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी चुलीला पेटू घातलं. बाकी भाजी पण बनवायची आहेच, तर म्हटलं की आता जाऊ दे आज चुलीवरच करूया. तसं त्यांचं असं मला कंपल्शन नसतं की तू इथंच कर स्वयंपाक तिथंच कर, पण त्यांना वैयक्तिक chulivarchya bhakri जास्त आवडतात, त्यामुळे मग तेवढ्यासाठी का होईना चूल पेटवावीच लागते. तर म्हटलं की सगळंच करून घेऊ. त्याच्या पुढे एक व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिप दिसेल जी ढोराळ्यामध्ये शूट केलेली आहे आणि अगोदरची आहे ती.
फ्री बाजार दाखवा ते मासे म्हणला उजळा नसते 4 वाजता राहतात म्हणते. बघ आता इथे येऊन.
हा घ्या म्हणत होता का मासे?
आता 4 वाज
हा.
श्री
हा.
मासेच बंद केले तर पाणी आटलंय सगळं श्री.
मग ते 4 कवा वाजतात आहे, मग खूप उशीर आहे म्हणते त्याला.
हाय का?
हा.
हा, खूप उशीर आहे म्हणते.
बबल्याला बी का असलाच नाद कशाचा बी लय अवदाळ येते बी.
हा <laughs>
काय काम करतंय
शेतातलं हे करते.
करू लागते बापाला.
मथुरा पडते
किती दोडके एक टेम्पो भरून तेवढ्या बॅगा भरू लागत होत.
हा हा हा
भरू लागणं, वजन करणं.
हम्म.
सध्या आल्यापासून तुम्ही पाहताय घरामध्ये थोडंसं कसं मुलं पण खूप गोंधळ घालतात, खूप कुठेही काहीही डाग लावणं ह्या त्या गोष्टी सुरूच असतात. आणि आई आणि वहिनी दोघी पण सातत्याने त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतात, पण लहान मुलांची हॅबिटच असते म्हणायला हरकत नाही, किंवा हे वयच असतं की ते सगळं अस्ताव्यस्त करणं, कुठेतरी हे करणं. तर मला सांगायचं असं की त्यामुळे cleaning सारखंच करावं लागतं. आणि माझी सध्याची अवस्था पाहता म्हणजे थोडंसं cleaning करायचं म्हटलं की सगळेजण म्हणतात की वर्षा जास्त लोड घेऊ नको, आत्ताचा एवढा वेळ जाऊ दे, नंतर परत कामं करायचीच आहे. तर त्यासाठी एक छान असं सोल्युशन आणलेलं आहे. तर आज मिशन cleaning आहे आणि त्यामध्ये स्पेशली स्पॉट cleaning वगैरे असते की कुठे कुठे खूप जड वस्तू असतात त्याच्यावरती किंवा आपले कार्पेट्स वगैरे असतात आणि त्यावरती कुठेतरी थोडी डर्ट साचलेली असते, तर ती रिमूव्ह करायची म्हटलं की वहिनीसारख्या किंवा माझ्यासारख्या तर शक्यच नाही ते धुणं, त्याच्यावर डाग पडलेले वगैरे रिमूव्ह करायचे असतात. तर ते सगळं आज आम्ही क्लीन करायचं ठरवलंय. सो आजचा दिवस मिशन cleaning आहे. तर चला आता जास्त उशीर न करता आपण cleaning ला लागू. हे आहे अगारोचं क्रिस्प पोर्टेबल स्पॉट क्लीनर, हे आहे 450 वॅटचं आणि हो, हे येतं 12 kPaच्या पॉवरफुल सक्शनसोबत. हे इझिली कॅरी करता यावं यासाठी याला हँडल दिलं गेलेलं आहे आणि 2 टँकसुद्धा याच्यासोबत आपल्याला रिसीव्ह होतात. विषयी अधिकची माहिती मी पुढे देईनच. ही जी दिसते ती आहे याची होस्ट पाईप, जी आहे 1.2 मीटर लांब आणि याच्या मदतीने तुम्ही अगदी आरामात स्वच्छता करू शकता. त्याबरोबरच हे आहे होस्ट कनेक्शन टूल. सो याच्यासोबत ज्या पण अटॅचमेंट आपल्याला रिसीव्ह झालेल्या आहेत त्या आपण इथे लावू शकतो. आता ही जी दिसते ती आहे सगळ्यात पहिली अटॅचमेंट, जिचं नाव आहे डीप स्टेन टूल. त्यावरती ब्रश सुद्धा दिला गेलेला आहे. शिवाय वरच्या बाजूला एक कॅप दिली गेलेली आहे जी ओपन करून आपण नंतर ती स्वच्छ क्लीन करून घेऊ शकतो. या अटॅचमेंट सोबत आपण पाण्याच्या मदतीने स्प्रे करून डाग स्वच्छ करू शकतो. शिवाय नंतर क्लीन करताना व्हॅक्यूम करून व्यवस्थित ते क्लीन पण करता येतं. हा जो दिसतोय तो आहे स्टँडर्ड ब्रश. याच्या मदतीने आपण होस्ट्री त्यासोबतच कार्पेट आणि कार्पेटसारख्या अजून काही गोष्टी न पाणी वापरता ह्याच्या मदतीने खूप छान क्लीन करू शकतो. हे आहे सेल्फ cleaning टूल. याच्या मदतीने होस्टची सफाई खूप छान पद्धतीने केली जाते. व्हिडिओमध्ये याच्याविषयी डिटेलमध्ये मी माहिती सांगेन. अटॅचमेंटला याच्यावरती बसवणं अगदी सोपं आहे. अशा पद्धतीने जे रिक्वायर अटॅचमेंट आहे ते याच्यावरती आपल्याला सेट करून घ्यायचं. ही अटॅचमेंट डिटॅच करण्यासाठी मागच्या बाजूला हे जे बटन दिले त्याच्यावरती प्रेस करून अशा पद्धतीने तुम्ही ही लगेच डिटॅच करू शकता. एकंदरीत काय तर हे इझी टू यूज आहे. स्पॉट क्लीनरच्या उजव्या बाजूला जो काही टँक दिलेला आहे तो आहे क्लीन वॉटर टँक, 1.8 लिटर कपॅसिटीचा तो आहे. याला काढण्यासाठी तुम्ही या बटनला प्रेस करून अशा पद्धतीने हा रिमूव्ह करू शकता. पाणी टाकण्यासाठी पहिल्यांदा ही कॅप आपल्याला फिरवून घ्यायची आहे, काढायची आणि त्याच्यामध्ये पाणी भरून पुन्हा आपल्याला ही बंद करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूचा जो टँक आहे तो आहे वेस्ट वॉटर टँक, ज्याची कपॅसिटी आहे 600 ml आणि याच्यावरती मॅक्स लेवल पण दिलं गेलेलं आहे.
जेव्हा आपण क्लीन करत करत या लेवलपर्यंत पाणी येईल त्यावेळी हे ॲटो शट ऑफसुद्धा होतं, म्हणजे ॲटोमॅटिक बंद होतं. पहिल्या टँकच्या तुलनेत या टँकची कॅप जराशी वेगळी आहे आणि आकाराने मोठी आहे. आणि हो, जेव्हा तुम्ही ही कॅप खोलाल तर याच्यामध्ये तुम्हाला हे युनिट मिळेल, जे की घाण झाल्यानंतर ते बाहेर काढून तुम्ही अगदी स्वच्छ करू शकता आणि पुन्हा ते इन्सर्ट करू शकता. याला पुन्हा टँकमध्ये बसवताना एक गोष्ट इन्शुअर करा की हे जे नॉच आहे ते व्यवस्थितपणे त्याला मॅच झालं पाहिजे. हे आहे स्पॉट क्लीनरचं पॉवर बटन, ज्याला दाबून आपण ऑन ऑफ करू शकतो. या मशीनसोबत आपल्याला 5 मीटर लांबीचा पॉवर कॉर्ड रिसीव्ह होतो, ज्यामुळे खूप डिस्टन्स ठेवून सुद्धा आपण छान cleaning करू शकतो. आता हे आहे क्विक रिलीज कॉर्ड रॅप, जे आपण आपल्या स्पॉट क्लीनरवरती अशा पद्धतीने सेट करू शकतो. आणि यासोबत रिसीव्ह झालेली ही पॉवर कॉर्ड जी आहे ती अशा पद्धतीने याच्यावरती गुंडाळून ठेवता येते. आता हे सेट केलेलं पॉवर केबल काढण्यासाठी आपल्याला हे जे बटन आहे ते खालच्या दिशेने असं फिरवायचं आहे. लगेचच आपण हे बाजूला वायर करू शकतो आणि काढल्यानंतर पुन्हा या बटनाला वरच्या दिशेने तुम्ही अशा पद्धतीने सेट करू शकता, ज्यामुळे मग हे केबल स्लिप होणार नाही. आणि या इथं तुम्ही या होस कनेक्शनला अडकवू शकता जेव्हा तुम्ही हे यूज करत नसाल तेव्हा. चला आता ॲक्च्युअलमध्ये हे स्पॉट क्लीनर आपण यूज करून बघू. सगळ्यात पहिल्यांदा याच्यावरती जे क्लीन वॉटर टँक आहे ते काढायचे आणि त्याची कॅप काढून त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा कॅप व्यवस्थित बसवून परत ते आपल्याला मशीनवरती सेट करून घ्यायचं. तर याला अशा पद्धतीने फिक्स केल्यानंतर आता आपण हे वेट cleaning साठी आणि डाग साफ करण्यासाठी वापरू शकतो.
तर हे कशा पद्धतीने आपण यूज करू शकतो हे आता मी तुम्हाला दाखवते, कारण आत्तापर्यंत याविषयीची सगळी माहिती मला जेवढी शक्य होती आणि अवेलेबल होते तेवढी सगळी दिली आहे मी, जेणेकरून तुम्हाला याचे स्पेसिफिकेशन समजतील. आणि याच्यासोबत आपल्याला अजून जास्त माहिती हवी असेल तर मॅन्युअलसुद्धा ते प्रोव्हाइड करतात. सो याच्यामध्ये सगळी माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. 1 वर्षाची वॉरंटी पण आहे. जेव्हा सणासुदीला डाग वगैरे पडतात तर मग ते तेवढं मोठं धुणं शक्य नसतं, तर ते पण मी क्लीन करते.
तर या इथं आहे माझ्याकडे रजई, ज्याच्यावरती थोडासा डाग पडलेला आहे आमटीसारखा, तर तो क्लीन करण्यासाठी मी इथं यूज करत आहे स्टेन रिमूव्हल टूल. या टायमिंगला स्पॉट क्लीनरला बंदच ठेवायचं, आपण फक्त स्क्रब करून घेतोय सुरुवातीला. वेगळ्या अशा ब्रशची गरज पडत नाही, कारण याच्यावरतीच ब्रश दिला गेलेला आहे. आता ऑन केलेला आहे आपण स्पॉट क्लीनर आणि स्प्रे करायचे अशा पद्धतीने आणि त्यानंतर व्हॅक्युमिंग करायचे. हे आपोआप सगळी डर्ट सोक करून घेतं आणि लगेचच हे जे काही डाग पडलेले असतात तर ते क्लीन करून घेतं. जसं जसं आपण हे चालवतो तसं तसं हे पाणी वगैरे पूर्ण सोक करून घेतं. अगदी खूपच घाण असेल तर तुम्ही लिक्विड सोप त्याच्यावरती थोडंसं एक ड्रॉप टाकून छान पद्धतीने ते अजून जास्त क्लीन करून घेऊ शकता. ही स्टेप केल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटतं की कुठेतरी डर्ट आहे तर पुन्हा एकदा तुम्ही पाणी स्प्रे करून पुन्हा एकदा हे व्हॅक्यूम करून घेऊ शकता. पाहू शकता किती डर्ट जमा होते या टँकमध्ये.
ते तुम्हाला
मला दिसत असेल हे किती पटकन इथला डाग निघून गेलेला आहे. आता याला कोरडं होण्यासाठी मी थोडा वेळ ठेवून देईन.
तर आता ना एक सोफ्याची जी चेअर आहे ती थोडीशी घाण झालेली आहे आणि कसं असतं सोफ्याचं कुशन आहे ते आपण काढून धुवू पण नाही शकत. तर अशा वेळी हे जे आत्ता मी म्हटलेलं स्पॉट क्लीनर आहे ते खूप उपयोगी पडतं. तर तुम्हाला दाखवते मी बघा कशा पद्धतीने डाग आहे आणि तो रिमूव्ह होतो की नाही ते मला सुद्धा पाहायचं आहे. सो चला.
यानंतर स्टँडर्ड ब्रशच्या मदतीने मी या सोफ्याची ड्राय cleaning करणार आहे, ज्यामुळे याच्यावरची धूळ आणि माती सगळं काही रिमूव्ह होईल. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की हे फक्त ड्राय cleaning साठी आहे. जर तुमच्या घरात एखादा पाळीव प्राणी असेल तर त्याचे केस वगैरे चिकटलेले असतात कुशनला किंवा बऱ्यापैकी धूळ तर सततच घरात येत असते, तर ती सतत आपण झटकूनसुद्धा काही डाग तसेच राहिलेले असतात, तर ते काढण्यासाठी या ब्रशचा खूप उपयोग होतो. या स्टँडर्ड ब्रशच्या मदतीने ते छानपैकी व्हॅक्यूम होतं आणि सगळी डर्ट टँकमध्ये साठते. असेल तुम्हाला या टँकमध्ये किती डर्ट साठली आहे. जर सोफ्यावरती एखादा डाग वगैरे असेल तर तो स्टेन रिमूव्ह करण्यासाठी या डीप स्टेन ब्रशच्या मदतीने सुद्धा तुम्ही असं स्प्रे करून तेवढाच तो भाग क्लीन करून घेऊ शकता आणि अगदी चुटकीसरशी डाग रिमूव्ह होऊन जातो. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं स्क्रब करून घ्यायचं, त्यानंतर मग मशीन ऑन करून स्प्रे करून छान पद्धतीने व्हॅक्यूम करून घ्यायचं. म्हणजे डागाबरोबर जे पाणी इथं साठलेलं आहे ते सुद्धा हे पूर्णपणे सोक करून घेतं आणि टँकमध्ये सगळी डर्ट जमा होते आणि लवकर कोरडं व्हायला सुद्धा ते मदत होते. तर पाहू शकताय इथला हा जो डाग आहे तो बऱ्यापैकी रिमूव्ह होतोय आणि डर्ट जी आहे ती पूर्णपणे हे ॲब्झॉर्ब करून घेत आहे आणि टँकमध्ये किती सारी डर्ट साठते ते सुद्धा लाईव्ह तुम्ही पाहू शकता. आता डाग किती जास्त मजबूत आहे किंवा किती जिद्दी आहे त्यानुसार तुम्हाला थोडंसं स्क्रब कमी जास्त करावं लागेल.
या इथं पाहू शकता, इथं जो डाग होता तो पूर्णपणे क्लीन झालाय आणि शिवाय ते व्हॅक्यूम केल्यासारखं करतं, त्यामुळे सगळी घाण अशी सोक करतं आणि इथल्या या याच्यामध्ये कंपार्टमेंटमध्ये ते जमा होतं.
तर आता मी सोफा ड्राय व्हायला ठेवला आहे आणि इथे कार्पेटवरती थोडीशी पावडर सांडली आहे, तर ती तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने हे लगेचच व्हॅक्यूम करून घेतं. आणि अशाच पद्धतीने तुम्ही सिमिलर वेमध्ये बेडवरची जी मॅट्रेस असते तीसुद्धा क्लीन करून घेऊ शकता. 2 आठवड्याला एकदा वगैरे तुम्ही जर अशा पद्धतीने व्हॅक्युमिंग केलं तर जी काही डर्ट असते, धूळ असते मॅट्रेसवरती तीसुद्धा लगेचच रिमूव्ह होते आणि छान पद्धतीने क्लीन चकाचक तुमची बेडरूम प्रेझेंटेबल राहते.
कार्पेटवरती सुद्धा थोडासा डाग होता, सो आता तुम्ही पाहताय पूर्ण रिमूव्ह झाला, ते एकदम असं ॲब्झॉर्ब करून घेतं आणि डर्ट पण इकडच्या बाजूला कलेक्ट झाले. कार्पेट असेल, सोफा असेल किंवा मग बऱ्यापैकी गोष्टी ज्या खूप मोठ्या असतात आणि अवजड असतात त्या क्लीन करणं अवघड असतं, त्यासाठी याचा नक्कीच वापर करू शकता. शिवाय आता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची की हे जे पुढचं हँडल होतं तर ते कसं क्लीन करायचं ते चला मग आपण ते पाहूया.
हे पाहू शकताय
हे अगदी कुणालाही इझी रिमूव्ह होतं. हे बघा, इथं जी डर्ट असते ना, तर त्यासाठी एक इक्विपमेंट त्यांनी प्रोव्हाइड केलं आहे. तर ते अगोदर आपण याला अटॅच करू आणि त्यानंतर मग मी दाखवते की क्लीन कसं होतं.
तर सगळ्यात अगोदर या होसला क्लीन करण्यासाठी आपण लावतोय सेल्फ cleaning टूल. तर सगळ्यात अगोदर पॉवर बटन ऑन करायचं आहे आणि हे जे बटन आहे हे असंच दाबून ठेवायचं आहे. आपल्याला दिसत असेल हे आपोआप कसं स्वतःला क्लीन करतं ते. जेव्हा तुम्ही हे बटन प्रेस करता तर पूर्ण पाणी आतमध्ये प्रेशरनी फिरतं आणि सगळी डर्ट या इथं रिमूव्ह होते.
एकदा हे पूर्ण क्लीन झालं की तुम्ही ही अटॅचमेंट काढू शकता आणि हे रिमूव्ह केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल हे पूर्णपणे क्लीन झालंय, सगळी डर्ट धूळ पूर्ण निघून गेलेली.
यानंतर आपण क्लीन करणार आहोत हे दोन्हीही वॉटर टँक. तर सगळ्यात अगोदर आपण वेस्ट वॉटर टँकला रिकामं करून घेऊ. पाहू शकताय किती घाण साठली आहे. याच्या आतमधली जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल किती घाण पाणी झालंय. ऑब्वियस आहे की आपण ड्राय cleaning केली होती, सोफा क्लीन केलेला, त्यानंतर कार्पेट क्लीन केलं होतं. तर तुम्ही मॅट्रेसेससुद्धा जर क्लीन केली तर कोरडी धूळ आणि प्लस पाणी असं खूप सारी डर्ट साचते. तर सुरुवातीला मी तो जो वेस्ट वॉटर टँक होता तो क्लीन करून घेतला स्वच्छ पाण्याने आणि आता मधली अटॅचमेंटसुद्धा पाण्याच्या मदतीने स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. सेम अशा पद्धतीनेच तुम्ही क्लीन वॉटर टँकला सुद्धा स्वच्छ धुवू शकता. त्यानंतर स्टेन रिमूव्हल अटॅचमेंटचं वरचं कॅप काढून तुम्ही हे स्वच्छ धुवून घेऊ शकता. हे अगदीच घाण वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं त्याच्यामध्ये लिक्विड सोप टाकून छान पद्धतीने तो ब्रश क्लीन करून घेऊ शकता. यासोबतचा जो स्टँडर्ड ब्रश आहे फक्त त्याला तुम्हाला ब्रशच्या मदतीने कोरड्या क्लीन करून घ्यायचं आहे. आणि हो, अगदीच खूप घाण झालं असेल तरच मग तुम्ही ते पाण्याच्या मदतीने स्वच्छ करा.
मला तरी हे आगारोचं पोर्टेबल स्पॉट क्लीनर खूप आवडलं आहे आणि खूप बेनिफिशियल आहे. सध्या ज्या सिच्युएशनमध्ये मी आहे त्यामध्ये जास्त जड कामं किंवा मग आपण खूप जास्त कार्पेट हे ते क्लीन नाही करू शकत किंवा सोफ्यावरती काही पडलं तर तशा वेळी तेवढंच ते स्पॉट क्लीन करून देतं आणि कमी वेळेमध्ये आणि कमी एफर्ट्समध्ये. सो जर तुम्हीसुद्धा अशा एखाद्या पोर्टेबल स्पॉट क्लीनरच्या शोधात असाल तर आगारोचं हे स्पॉट क्लीनर मला वाटतं की खूप जास्त बेनिफिशियल आहे सगळ्याच महिलांसाठी. सो मी याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. कारण की माझ्या या अवस्थेमध्येच नव्हे तर वयोवृद्ध मंडळी असतात घरामध्ये, खूप साऱ्या जणी वर्किंग असतात, तर त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. सो याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच परचेस करू शकता.
हा.
हां,
पटपटा काम करते, लवकर पळायचं.
पाणी कोण घेतलं तर गळ आले कसं
कुठं आहे?
स्त्रीनं घेतलं असेल.
हा, दिल्लीला.
ढिल्लच ठेवलाय जणू.
दिल्लीला राहिलेलं.
मग या म्हणाले थेंब थेंब गळ आले.
आता थोड्या वेळापूर्वी जो स्पॉट क्लीनरचा प्रमोशनल पार्ट तुम्ही पाहिला तर तो डोरळ्यात असताना शूट केलेला होता, पण त्याला अप्रुव्हल थोडं उशिरा आलं, त्यामुळे मग आत्ता तो मला या vlog मध्ये ॲडजस्ट करावा लागला. I hope की तुम्ही समजून घ्याल, कारण की ते पेड प्रमोशन असल्यामुळे मग तो याच्यामध्ये मी इन्क्लूड केला आहे.
टाक हळू.
हम्म. थोडी राहिली आता काय तिच्या.
जेवे.
भेंडी करलेली आहे उपमा. आवडते नाही तुला?
कोणाला खायची आहे भेंडी? नसली केली की आवर्जून मागायची.
हा.
शेतात हाय ते पण ती वांद्याला ठेवत नाही.
थोडे.
भेंडी पण खाते.
अरे या त्या प्लेट मध्ये दोन पुडी राहिल्या आता बघ.
एकात 2-3 किलो भेंडी
लय वाढणार आहेत.
लई.
आणि जायची ना.
ते वेळ आमोशाच्या वेळेस बघितलं होतं मी.
चार तिथं वड्याला आणली तर पारच केली.
तेवढंच टाकते.
जरा टाकवाय माझ्या हाताने तिखट आले.
बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी कमेंटमध्ये विचारत असतात की वर्षा तुला कसं काय जमतं chulivarcha svyampak वगैरे या त्या गोष्टी. तर बघा, जसा देश तसा वेश, जशी परिस्थिती समोर येते त्यानुसार स्वतःला त्या परिस्थितीमध्ये मोल्ड करता यायला पाहिजे. समायोजन खूप गरजेचं आहे. त्यामुळे मग मी तरी जिथं जाईल तिथल्यानुसार राहण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यातलीच एक बनून राहण्याचा प्रयत्न करते, कारण का त्यामुळे नाते खूप घट्ट होतात, बॉन्ड खूप जास्त मजबूत होतो नात्यांमधला, असं माझा तरी विश्वास आहे.
A few moments later.
5चा चहा. चला तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा vlog तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला होप आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.